Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी साक्षी, न्यूज ट्वेंटी फोर सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया राज्यातील महत्त्वपूर्ण बातम्यांचा आढावा सह्याद्री बुलेटिनमध्ये. संपूर्णपणे सिंधुदुर्ग जिल्ह्यात चित्रित झालेला, स्थानिक कलाकारांच्या मुख्य भूमिका असलेला, अस्सल मालवणी भाषेचा लेजाने सजलेला आणि अनेक राष्ट्रीय आंतरराष्ट्रीय चित्रपट महोत्सवात सादर झालेला आणि पुरस्कार प्राप्त ठरलेला भेरा हा चित्रपट प्रदर्शनासाठी सज्ज झालाय. येत्या अठ्ठावीस फेब्रुवारीला सायंकाळी सहा वाजता वेंगुर्ल्याच्या नाटककार मधुसूदन कालेलकर नाट्यगृहामध्ये हा चित्रपट रिलीज होणार आहे. सध्या फक्त सिंधुदुर्गातील नाट्यगृहामध्ये हा चित्रपट रिलीज होणार असून संपूर्ण महाराष्ट्रात एकवीस मार्च दोन हजार पंचवीस पासून हा चित्रपट पाहता येईल, अशी माहिती चित्रपटाचे दिग्दर्शक श्रीकांत प्रभाकर यांनी दिली आहे. लोणार सरोवरापासून काही अंतरावर असलेल्या खडकपूर्णा नदीपात्रात अभ्यासकांना रांजणखळगं आढळून आलं. लोणारपासून एकवीस किलोमीटर अंतरावर असलेल्या खडकपूर्णा नदीपात्रात नैसर्गिकरित्या तयार झालेले हे रांजणखळगे पर्यटकांचे लक्ष वेधून घेत आहे. बुलढाणा जिल्ह्यातील पश्चिमेकडून पूर्वेकडे वाहणाऱ्या खडकपूर्णा नदीपात्रातील या रांजणखळग्याची पर्यटकांना भुरळ पडली आहे. महाराष्ट्र राज्याचे माजी मंत्री तथा राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे नेते जयंत पाटील नांदेड दौऱ्यावरती आले असून पत्रकारांनी त्यांच्याशी संवाद साधला. यावेळी संतोष देशमुख हत्या प्रकरणात अद्याप एक आरोपी फरार आहे, तो लवकर सापडावा व पोलीस यंत्रणेने आपले कर्तव्य व्यवस्थित पार पाडावे, ते पडत नसल्यामुळे देशमुख कुटुंबियांना अन्नत्याग आंदोलन करावे लागत आहे. ही महाराष्ट्राची शोकांतिका आहे. शरद पवार हे नांदेड दौऱ्यावरती येणार होते, पण त्यांची तब्येत बिघडल्याने त्यांचा दौरा रद्द झाला आहे. तसेच धनंजय मुंडे यांच्या राजीनामाबद्दल सरकारची भूमिका ही महत्त्वाची असल्याचं त्यांनी पत्रकारांशी बोलताना सांगितलंय. रायगड जिल्हा स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखेने खालापूर पोलीस ठाणे हद्दीत असणाऱ्या तीन ठिकाणच्या डान्स बारवर कारवाई करण्यात आली आहे. यात बारला तसेच काही ग्राहक आणि बारमधील कामगार यांना ताब्यात घेण्यात आलंय. ही कारवाई रायगड जिल्हा पोलीस अधीक्षक सोमनाथ घारगे यांच्या मार्गदर्शनाखाली स्थानिक गुन्हे अन्वेषण शाखा आणि पोलीस अधिकारी कर्मचारी यांच्या पथकाने संयुक्त कारवाई केली आहे.
ठाण्यातील पेट्रोल पंपाजवळ एका मारुती कारला अचानक आग लागल्याने एकच खळबळ उडाली असून या ठिकाणी बघ्यांची गर्दी मोठ्या प्रमाणात झाली होती. तर अग्निशामक दलाच्या दोन गाड्यांनी मिळून ही आग आटोक्यात आणली आणि या घटनेमध्ये कोणीही जखमी नसल्याचं महापालिकेच्या अग्निशामक खात्याच्या कर्मचाऱ्यांनी सांगितलंय. ही आग रस्त्याच्या मधोमध लागल्याने फार वाहतूक कोंडी झाल्याचं चित्र देखील दिसत होतं. सह्याद्री बुलेटिनमध्ये घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची. News twenty four Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूया पुढील Batamya. दिल्लीमध्ये मराठी साहित्य संमेलनाच्या वेळी शिवसेना शिंदे गटाच्या नेत्या नीलम गोऱ्हे यांनी केलेल्या वक्तव्याचे पडसाद आता सर्वत्र दिसत आहेत. तर दुसरीकडे ठाकरे गटाच्या नेत्यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावरती टीकास्त्र सोडलाय. तर ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्यावर केलेल्या टीकेवरून शिवसेना आक्रमक झाली आहे. याचा निषेध नोंदविण्यासाठी पुण्यातील अलका चौकात शिवसेना शिंदे गटाने खासदार संजय राऊत विरोधात आंदोलन केलंय. संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हेंबद्दल जे वक्तव्य केलं त्याच्या निषेधार्थ हे आंदोलन करण्यात येत आहे. पुण्यातील अलका चौकात हातात फलक घेऊन संजय राऊत यांच्या विरोधात आंदोलन केलं जात आहे. संजय राऊत यांनी नीलम गोऱ्हे यांच्या विरोधात केलेल्या वक्तव्याचा निषेध करण्यात येत आहे. यावेळी बोलताना शिवसेना शिंदे गटाचे पुण्याचे शहराध्यक्ष नाना भांगिरे यांनी गंभीर आरोप केलाय. कार्यकर्त्यांना स्थायी समिती सदस्यपद द्यायला पंचवीस लाख रुपये मागितले असल्याचं भानगिरे यांनी सांगितलंय. शिवसेना ठाकरे गटांच्या नेत्यांची आज महत्त्वाची बैठक होणार आहे. ठाकरे गटाचे नेते आणि उपनेत्यांची बैठक ही शिवसेना भवन येथे दुपारी तीन वाजता होणार आहे. पक्षाची संघटनात्मक ताकद वाढविण्यासाठी आणि डॅमेज कंट्रोलसाठी ठाकरेंच्या शिवसेनेचे नेते उपनेते दोन मार्च पासून राज्यभर दौरा करणार आहे. त्या संदर्भानं ही बैठक महत्त्वाची मानली जाते. नाशिकमधून एक धक्कादायक बातमी समोर येत आहे. लायब्ररीत पुस्तक आणायला गेलेल्या दहावीच्या विद्यार्थ्याचा अपघाती मृत्यू झालाय. अज्ञात वाहनाने कट मारल्यानंतर पाणीपुरीच्या गाडीला धडक बसल्याने विद्यार्थ्याचा मृत्यू झाल्याची माहिती समोर येत आहे. नाशिकच्या इंदिरानगर परिसरात ही घटना घडली. वेदांत गुळसकर असे अपघातात मृत झालेल्या विद्यार्थ्याचं नाव आहे. या प्रकरणी इंदिरानगर पोलीस ठाण्यात अपघाताची नोंद करण्यात आली आहे.
महाविकास आघाडीने लोकसभा निवडणुकीत महायुतीला जोरदार दणका दिला होता. महायुतीमधील अनेक दिग्गज उमेदवारांना पराभवाचा धक्का बसला होता. त्यानंतर विधानसभा निवडणुकीमध्ये महायुतीने जोरदार पुनरागमन केलं होतं. राज्यात महायुतीला स्पष्ट बहुमत मिळालं. तब्बल दोनशे बत्तीस जागांवर महायुतीचे उमेदवार विजयी झाले. तर दुसरीकडे महाविकास आघाडीला जेमतेम पन्नासचाच आकडा गाठता आला होता. महाविकास आघाडीच्या पराभवानंतर महाविकास आघाडीचे अनेक नेते भाजप आणि शिवसेनेत प्रवेश करताना दिसत आहेत. येत्या काही दिवसांमध्ये स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुका होणार असल्याचे संकेत मिळाले आहेत. त्यातच शिवसेना ठाकरे गटाला धक्क्यावर धक्के बसत आहे. आता नाशिकच्या नाफेडमधील ठाकरे गटाचे माजी आमदार अनिल कदम हे भाजपाच्या वाटेवर आहेत. त्यामुळे ठाकरे गटाला मोठा हादरा बसणार असल्याचं दिसून येत आहे. पुणे शहरातील गुन्हेगारी वाढली असून पोलिसांचं काम देखील वाढलं आहे. मात्र त्यावर सत्ताधारी बोलायला तयार नाही. पुण्यातील परिस्थिती खराब झाली आहे. पब संस्कृती पुण्यात आली, याला जबाबदार कोण? भाजपाचे अनेक नेते हे यात पार्टनर आहे आणि या पार्टनरशिपमध्ये हे सगळे पब चालतात आणि यातून गुन्हेगारी तयार होते, असा खळबळजनक आरोप करत माजी आमदार आणि काँग्रेस नेते रवींद्र धंगेकर यांनी सरकारवर हल्लाबोल केला. मारणे टोळीवर गुन्हा दाखल केला, पण दोन एफ आय आर केले. असं काय घडलं की एफ आय आर मध्ये कलम वाढले गेले? चंद्रकांत दादा आहे का मोहोळ आहे? यांच्या वादात हा बळी गेला आहे का, असा सवाल रवींद्र धंगेकर यांनी यावेळी उपस्थित केलाय. सह्याद्री बुलेटिनमध्ये इथेच थांबतोय. तुम्ही पाहत राहा news twenty four Sahyadri.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, news twenty four Sahyadri.